नमस्कार, आज आपण जराही गव्हाचे पीठ न वापरता, मैदा न वापरता ही रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी आपण अगदी पंधरा ते वीस दिवस छान अशी हवाबंद डब्यात भरून ठेवू शकतो आणि आपल्या मुलांना आवडेल तेव्हा त्यांना खायला देऊ शकतो. मोठेसुद्धा खूप आवडीने खातील. अगदी छान अशी झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. माधुरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण छान अशी कुरकुरीत रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी एक बाऊल घेतले, एक मोठी वाटी बारीक रवा घेतला. रवा अगदी बारीक घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. दोन पळी तेल टाकून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर पाणी घालून आपण याचा एक डो तयार करून घेणार आहोत. बघू शकता अगदी छान असा नरम डो तयार झालेला आहे. वीस मिनिटं झाकून ठेवायचे, म्हणजे रवा सगळेच पाणी छान असं शोषून घेतो. त्यानंतर छान असं मळून घ्यायचं, अगदी नरम होऊस तर मळून घ्यायचं. त्यानंतर याचे गोळे तयार करायचे आणि मळून झाल्यानंतर एक गोल गोळा तयार करून आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. या पद्धतीने लाटून घ्यायचा, छान असं बारीक लाटून घ्यायचं. जेवढी ही पोळी आपल्याला बारीक लाटता येईल तेवढी लाटून घ्यायची. त्यानंतर चाकूने असे आडवे उभे रेषा मारून आपण कापून घेणार आहोत. अशा पद्धतीने कापून घ्यायचे, शंकरपाळ्यासारखेच कापून घ्यायचे, फक्त बारीक कापायचे आणि लांब आपल्याला ठेवायचे आहेत, म्हणून आडव्या फक्त दोनच रेषा मारायच्या. बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही कापू शकता. असे लांब लांब आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर गॅसवर कढई ठेवलेली होती, त्यामध्ये तेल तापायला ठेवलेले आहे. तोपर्यंत आपण हे सगळे shankarpali एका प्लेटमध्ये काढून घेऊया. छान असं प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर तेल तापलेलेच आहे, त्यामध्ये हे सोडून घ्यायचे. हे थोडे चिपकले तरीसुद्धा तुम्ही तसेच तेलात टाकले तरीसुद्धा अगदी मोकमोकळे होतात, जराही चिपकत नाही. बघू शकता तेलात सगळेच असे छान मस्त मोकमोकळे झालेले आहेत. ही लांब shankarpali खायला अगदी छान लागते, कुरकुरीत लागते. अगदी हातात झटपट भुगासुद्धा झाला होता, एवढी ती छान मस्त कुरकुरीत झाली होती. अगदी फुलून वरती आलेली आहे. मस्त अशी बारीक छान अशी आपली लांब shankarpali तयार झालेली आहेत. अशाच पद्धतीने मंद आचेवर मस्त लालसर होऊस्तर सगळी shankarpali तळून घ्यायची. अशी छान तळून झालेली आहेत. याचा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला एक ते दीड चमचा लाल तिखट घ्यायचे आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर घ्यायचे आणि एक चमचा आपल्याला चाट मसाला घ्यायचा आहे. हे छान एकजीव करून घ्यायचे. मीठ टाकायचे नाही, कारण आपण आधीच मीठ टाकून घेतलेले आहे. त्यानंतर हे छान एकजीव करून झाल्यानंतर हाताने भुरभुरायचे आणि यावर कढईमध्ये जे गरम तेल आहे ते एक पळी टाकून घ्यायचे. असं व्यवस्थित हलवून एकजीव करून घ्यायचं.
मस्त सगळा मसाला एकजीव करून छान असा आपल्या लांब शंकरपाळीला लावून घ्यायचा. मस्त आपली लांब शंकरपाळी तयार झालेली आहे. पटकन तुटत सुद्धा आहे, हातात सुद्धा झटपट भुगा होत आहे. ही शंकरपाळी जर तुम्ही करून ठेवली हवाबंद डब्यात सहजच पंधरा ते वीस दिवस टिकतात. मुलांना सकाळी आवडीने खायला दिले तर ते खूपच आवडीने खातील सुद्धा, त्यांनाही खूप आवडेल. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा.